नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. स्मृतिगंध. मला आठवते, खूप मोठं होईपर्यंत आम्ही लहानच होतो. सगळंच स्वस्त होतं तेव्हा. बालपण सुद्धा भरपूर उपभोगलं. त्यामुळे उन्हा पावसात, मातीत, दगडात, घराच्या अंगणात, गावाबाहेरच्या मैदानात कुठेही गेलं तरी बालपणाची हरित तृणांची मखमल सर्वत्र पसरलेली असायची. आता तसं नाही. लहानपणीच खूप मोठी होतात मुलं. खूप महाग झालंय बालपण. पूर्वी आई सुद्धा खूप स्वस्त होती. फुल टाइम आईच असायची तेव्हा ती. आम्हाला सकाळी झोपेतून उठवण्यापासून ते रात्री कुशीत घेऊन झोपण्यापर्यंत सगळीकडे आईच आई असायची. आता मम्मी थोडी महाग झाली, जॉबला जाते हल्ली, संडेलाच अवेलेबल असते. मामाचे गाव तर राहिलंच नाही. मामाने सर्वांना मामाच बनवलं. प्रेमळ मामा आणि मामी आता राहिलेच नाहीत पूर्वीसारखे. आधी मामा भाच्यांची वाट पाहायचे, आता सर्वांना कोणी नकोसे झालंय. हा परिस्थितीचा दोष आहे. मित्र सुद्धा खूप स्वस्त होते तेव्हा. हाताची दोन बोटं त्याच्या बोटावर टेकून नुसतं बट्टी म्हटलं की कायमची दोस्ती होऊन जायची. शाळेच्या चड्डीत खोचलेला पांढरा सदरा बाहेर काढून त्यात ऑरेंज गोळी गुंडाळायची आणि दाताने तोडून अर्धी अर्धी वाटून खाल्ली की झाली पार्टी. आता मात्र घरातूनच वॉर्निंग असते, don't share your tiffin. हं, मैत्री बरीच महाग झाली आता. हेल्थला आरोग्य म्हणण्याचे दिवस होते ते. सायकलचा फाटका टायर आणि बांबूची हातभर काठी एवढ्या भांडवलावर अख्ख्या गावाला धावत फेरी घालताना तब्येत खूप स्वस्तात मस्त होत होती. घट्ट कापडी बॉलने आपाधापी खेळताना पाठ इतकी स्वस्तात कडक झाली की पुढे कशीही परिस्थिती आली तरी कधी वाकली नाही ही पाठ. इम्युनिटी बूस्टर औषधं हल्ली खूपच महाग झालीत म्हणे. ज्ञान शिक्षण वगैरे सुद्धा किती स्वस्त होतं. फक्त वरच्या वर्गातल्या मुलाशी सेटिंग लावली की वार्षिक परीक्षेनंतर त्याची पुस्तकं निम्म्या किमतीत मिळून जायची. वह्यांची उरलेली कोरी पानं काढून त्यात एक रफ वही तर फुकटात तयार व्हायची. आता मात्र पाटीची जागा टॅबने घेतलीये. ऑनलाइन शिक्षण परवडत नाही आज. एवढंच काय, तेव्हाचे आमचे संसार सुद्धा किती स्वस्तात पार पडले.
शंभर रुपये भाडं भरलं की महिनाभर बिनघोर व्हायचो. सकाळी फोडणीचा भात पोळी किंवा भात आणि मस्त चहा असा नाश्ता करून ऑफिसमध्ये जायचं. जेवणाच्या सुट्टीत तेव्हा लंच ब्रेक नव्हता. डब्यातली भेंडी, बटाटा, गवारीची कोरडी भाजी, पोळी आणि फार तर एक लोणच्याची फोड. रात्री गरम खिचडी की झाला संसार. ना बायको कधी काही मागायची, ना पोरं तोंड उघडायची हिंमत करायची. आज सगळंच विचित्र दिसतंय भोवतीने. लिव्ह इन पासून ते डायव्होर्स, सुसाईड पर्यंत बातम्या बघतोय आपण. मुलं बोर्डिंगमध्येच वाढतायत. सगळं जगणंच महाग झालंय. काल परवापर्यंत मरण तरी स्वस्त होतं, पण आता तेही आठ दहा लाखाचं बिल झाल्याशिवाय येईनासं झालंय. नशिबाने मिळालेली गोड माणसं क्षणिक झालेल्या त्रासाने तोडून टाकू नये. कारण काय सांगावं, उद्या सगळं असेल, पण सोबतीला कोणी हक्कानं भांडणारं, रुसणारं आणि छोट्याशा समजुतीने लगेच खुदकन गोड हसणारं प्रेम आयुष्यात नसेल, ते दुःख अनुभवण्यापेक्षा आपल्या गोड माणसाची आणि नात्याची काळजी घेणं गरजेचं आहे. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून राहतात. आयुष्य हे क्षणभंगूर आहे. प्रत्येक नात्याची कदर करा आणि आपल्या गोड माणसांची काळजी घ्या. जीव आहे तोवर भेटत राहायचं, आहोत तोवर आठवत राहायचं, नाहीतर आठवणीत ठेवायला सुद्धा कोणी नसणार. ही जाणीव पण झाली तर रडत बसण्याशिवाय दुसरा पर्याय नसेल हो. म्हणून जमेल तेवढे नातेवाईक, सगळे सोयरे आणि मित्रमंडळी गोळा करून ठेवा, नाहीतर या स्मृतिगंधाशिवाय आहे काय आपल्याजवळ, हो ना? तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.